अगं मी काय म्हणतो, आता माल भरपूर निघालेला आहे.
हा, बोला ना. हो.
आता व्यापारी किती वेळेस येत, किती वेळात येतो हे आपल्याला अंदाज पाहिला पाहिजे.
हो का?
व्यापारी आला का देऊन टाकू. हं?
हा, चालतंय ना, पण तुम्ही काही पैशाबद्दल काही बोलले की नाही त्याला, कसं देणार काय नाही, कसं काही झालंय का बोलणं तुमचं?
नाही, करून घेऊ ना बोलणं.
अच्छा, म्हणजे इथं आल्यावर बोलणं करणार आहे का तुम्ही सगळं?
हो हो, इथं आल्यावर विचारून घेऊ त्याला माल कुठल्या भावात परवडतोय.
बरं बरं. हा हा हा.
पैसे तर मला काही जास्त उमजत नाही.
<laughs>
हं. म्हणून मी शिकलेली बायको केली.
हम्म.
हां.
बरं, तुम्ही काहीच काळजी करू नका. तो व्यापारी आला ना तर मी त्याच्यासोबत सगळ्या काही गोष्टी बोलणं करून घेते.
हं, हं. हो.
कसं आहे काय नाही, सगळं पैशाचा हिशोब मी करून घेते त्याच्याकडून.
आणि भाव सुद्धा तूच ठरव.
हा, तेच ना, हा सगळं मी करून घेते त्यांच्याकडून.
हां हां.
फक्त आता ते लवकर यायला पाहिजे.
कारण
तो इथे किती वेळ त्यांची वाट बघत थांबणार आपण?
येतील येतील येतील, त्यांना बोलवलेलं आहे, मी फोन करून बोलवलेले.
हा. हो का?
येतील.
ठीक आहे, चालतंय. आणखीन काही आपल्या शेतातला माल निघणार आहे का आणखी?
हो हो, माल चालूच आहे अजून.
अं,
तर हो हो हो, आम्ही.
गणपतराव तुम्हीच का? हा, भेटले भेटले. हा, आता मला पैसे येले. तुमचे तांबट आहे का?
हो, आमचे आहेत.
थोडा मॅडमच माझं झालं.
का बरं, मालाला काय नाव ठेवता?
निवड आहेच ना हो त्याच्यात.
कस काय?
अहो पण हे बा, थोडंफार राहणारच आहे.
या बाई, निवडच आहे ना.
नाही नाही, मग आता थोडंफार राहणार, दोन नंबर राहणारच.
अहो, आता हे साईज थोडीशी.
तुमचं म्हणणं खरं आहे, पण आम्हाला हा दोन नंबर मध्ये वापरायला लागतो.
हो हो, बरं तुम्ही व्यापारी आहे ना?
हो हो, व्यापारीच नाही.
हो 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 हो. बरं मग ती गावात गाडी तुमचीच भरते वाटतं?
हो हो, आपले आपले 12 टायर गाडी नाही बरेच रोज गावात.
असं ना?
हम्म.
बरं मग आता हे माल व्यवस्थित आहे ना?
हाय, थोडा मॅडम आहे.
हो मॅडम, मग दोन नंबर राहतो थोडाफार.
त्याच्यात निवड करावं लागेल.
निवड करून घ्या आणि व्यवस्थित भाव ठरवा.
नाही भाऊ, आता जो चालू आहे तो चालूच आहे आपला कंटिन्यू.
असं का?
25 रुपये लावला किलो आज.
हो का?
हम्म.
अं,
30 रुपये होता ना?
नाही, पण तू त्याला असं माल म्हणजे मोठा माल असतं तर घेऊ 30 रुपयानं. असं 30 रुपयाने घेऊ.
हं.
आणि हा बारीक आहे ना, हा 20 रुपयाने लावून टाकू.
असं.
अहो पण मी काय म्हणते, निवड करून घेऊच नका ना, कारण आमचा माल निवड करून घेण्यासारखा नाहीच आहे ना.
अहो, नाही चालत बाई तसं.
अहो तुम्ही ते छोटे जे आता निवडले ना.
ओ, तुमच्या मुलगीला जरा.
मुलगी नाही हो, मंडळी माझी.
नाही. मंडळी यावं.
हो. आणि तुम्हाला माहित नाही का आपल्याकडे पैशाला काही कमी आहे?
हा? हा, नाही, आता तुमचे किती पैसे मला काय माहिती.
आणि नाही नाही, कमीच नाहीये. मग पैसे देऊन बायको करून घेतली.
बरं ठीक आहे. मंडळी का तुमची?
हो, मंडळी माझी.
वा वा, तुम्ही यावं.
मग आता योगायोग आहे तो.
हा, शोभत नाही बरं तुम्हाला ते.
हे बा, शोभत <clears throat> माझ्या वयाला नाही शोभत, माझ्या वैशिष्ट्याला आणि वैभवाला शोभत.
वयामानानं वयामानानं. हम्म. हा, ठीक आहे.
<clears throat> कारण आपल्याकडे भरपूर आहे.
बरं, मी काय म्हणतो, तेवढा वेळ कमी तर तुम्ही सांगा, कन्फर्म भाव सांगा काय तुमचं. मला मोर दोन तीन ठिकाणी माल पाहायला बोलवलं.
आता हे बघा, असं का?
अं,
तर सांग तू.
बरं मी काय म्हणते, आता तुम्हाला तर निवड करायची गरज नाही, निवड करून घेऊच नका तुम्ही. डायरेक्ट डायरेक्ट आपण भाव करून टाकूया, आहे की नाही? 600 रुपये कॅरेटने सगळा माल तुम्ही घेऊन जाऊ शकता.
लय होते 600 रुपये.
काय नाही लय होती.
कशाचं लय होते?
आम्हाला परवडला पाहिजे ना हो. आता आमचा माल लांब जातो.
परवडते तुम्हाला. एकदम चांगला माल आहे आपला, किडका नाही, काहीच नाही, एकदम ओके.
आणि बेंगलोर जाता ना?
प्लेन आहेत पूर्ण.
दिल्ली.
दिल्ली.
आपली गाडी दिल्ली चालू आहे.
आणि पैशाचं कसं?
पैसे तू रोख म्हणे, तू रोख पैसे, काय अडचण?
हो हो, रोख पण आहे बा. त्या नोटामध्ये मला काही समजत नाही जास्त.
नाही, आहे ना तुमची मंडळी आहे ना?
हा, मंडळी आहे.
हिला तर येत असतं ना.
हो, मला सगळं काही.
बा, तुम्ही मला माल दिला का तुम्हाला रोजच्या रोज तुम्हाला कॅश पैसे भेटून जाणार. आणि एक एक काम करा, नाही तर तुम्हाला आडवच घेऊन टाका एक खटी.
नाही, ॲडव्हान्स नका.
2-3 लाख रुपये घेऊन टाका म्हणजे मग मला तीन तीन बारे
नाही, नाही, नाही. ॲडव्हान्सची काही गरज नाही.
ATM मध्ये झालं, याला मला वेळ भेटत नाही असं.
म्हणजे ATM मधून काढावं लागतं का?
हो, ATM.
ते ATMचं मलाही समजत नाही.
नाही नाही, एटीएमचं वगैरे असलं ना तर मी करून घेत जाईल.
मंडळीला पाठवा. बरं बरं चालेल.
हे बघा, एटीएमचं वगैरे काही असलं ना मला तुम्ही सांगू शकता.
नाही, ATM मलाच पैसे काढून द्यावं लागते, मग तिथे मोजून घ्यावं लागतं, कारण मला 17 कामं राहतात, एक काम नाही माझ्या मागे.
बरोबर. बरोबर.
बरं ठीक आहे ना, तुम्ही ATM मधून काढून देत जा, मी घेते मोजून.
नाही बाप, आपल्याला तांबटा चालतो, गाजर चालत. हा.
हा.
आणि पपया जर राहतं पपया, तर पपया किती पाठवा, गाड्याच्या गाड्या घेतो पपया आपण.
आणि मका आहे, मका?
हो का?
हा, मका घेऊ ना, मका घेऊ ना.
हं?
हे बघा, आमच्या मळ्यामध्ये ना प्रत्येक गोष्ट लावलेली आहे. तुम्हाला पपई हवी असेल ते पण आम्ही देऊ तुम्हाला.
नाही, मका पपयाला लय मागणी, खूप मागणी पपया.
आम्ही लावू शकतो मग, बरं का?
हो का? अरे वा.
पपई तयार करू शकतो. आमच्याकडे माणसं भरपूर आहेत.
आता तुम्ही लावले काय पपया?
लावेल आहे, पण आताशी लहान लहान आहे, फळ लागलेले आताशी.
तुमच्या पपईची काय साईज आहे?
<laughs> त्यांनी सांगितलं ना आता.
अहो. आता सध्या लहान आहे, पण एकदम याच्यात पिकायला लागली ना, एवढी मोठी होती, 2 किलोची, 2.5 किलोची.
हा, व्यापार खूप आहे आपला.
हा.
हा.
आपण जांब भरीत असतोय, सफरचंद भरीत असतोय.
अरे वा.
जांबातले जांब सांगा बाई तुमचे.
नाही.
नाही, आमच्याकडे जे आहे ते सांगितलं तुम्हाला, तेवढ्याची तुम्ही हे करा आता, बाकी काही नाही. बाकी जर नंतर असलं सांगू आम्ही तुम्हाला.
बरं याचा व्यवहार तर करून घ्या.
हे बा, मी म्हणतोय 25 मध्ये 30 रुपये तुमचे 30 राहून माझे 25 राहून, 27 रुपये लावून टाक.
हं. हं. 27.5 ला लावून टाका, म्हणजे अडीचची इकडे होतील, अडीच इकडे होतील.
बरं ठीक आहे, चालेल, चालू जाईल ना.
अहो, कशाला तुम्ही तुमचं नाही, आमचं नाही, मी तुम्हाला सांगितलं ना आता, 600 रुपये कॅरेट. कॅरेटने घेऊन जा.
बरं, 600 रुपये. बरं आहे का?
हं?
आता मी चालू आज गाडी बरोबर दिल्लीला.
बरं.
तू पण पैसे आणायला.
हं.
तर मग लगेच चला ATM, तुमचे तुमचे पैसे काढून घ्या, तुमच्या तुमच्या ताब्यात घ्या. तुम्हाला किती पैसे हवे आज?
आता बघा ना किती कॅरेट होतात बघूया आपण.
आमच्या किती जाळ्या भरतील अंदाजे?
त्याच्यावर, हा.
मागच्या कुठेला किती जाळ्या भरल्या त्या?
मागच्या खोड्याला 35 जाळ्या होत्या.
35. बरं, काय असतील जास्ती, तुम्हाला 50,000 रुपये घेऊन टाका लगेच.
हं.
त्याला जास्त लागले, जास्त घेऊन टाका, म्हणजे पुढच्या खोडीचे पैसे वळून जातील.
हा हा, ठीक आहे, चालतंय.
बरं, मग तुम्ही ATM मधून काढून द्याल का?
ATM मधून, ATM.
आता मला तर काय ते समजत नाही, हिलाच घेऊन जावं लागेल.
चालेल चालेल.
आणि हिच्याजवळ पैसे देऊन टाका.
मग चला, तुम्ही ATM मध्ये चला.
मग तुम्ही इकडेच थांबता का? मी जाऊ का?
हा, मी इथं थांबतो ना.
ठीक आहे, चालतंय मग, काही हरकत नाही. मी काय करते, जाते आणि मला तुम्ही सोडाल ना परत आणून?
हं.
हो, सोडू ना. मी सोडी नाही तर दुसरा माणूस पाठवून देईन आपल्या गाडी फोर व्हीलर.
ठीक आहे, चालतंय मग.
नाही नाही, अहो भलत्या सलत्या माणसाजवळ.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय.
ती तिकडे गाडी उभी बा आपली शिफ्ट डवळी.
हो
हा.
हा आहे.
का?
हम्म.
पण दुसरं कोणाकडे पाठवू नका तिला, पैसे राहतील बरोबर.
नाही नाही, पैसे ना मी तुमची बायको तुमचे पैसे तुमच्या ताब्यात आणून पोच करून देतो.
हो, बस बस बस.
विषय म्हटला कारण मला झटके काढायला वेळ नाही.
चालेल चालेल.
कारण पैसे उद्या दिले असते पण मी आज चाललो दिल्लीला पेमेंट आणायला.
हो हो. नाही, आम्हाला आज हे मजुरांना वाटायला लागतील ना हो.
हो, ठीक आहे ठीक आहे, पैसे घेऊन टाका.
हो.
बरं मी काय म्हणतो, आता कोण येतं मग?
अ,
तुम्ही येता का बाई?
हा ते
हो, मीच येते, कारण ह्यांना एवढं कळत नाही ना, त्यामुळे आता मलाच बघून घ्यावं लागेल. तर तुम्ही काय करा, इथे थांबा,
ठीक आहे ठीक आहे.
हो.
देखरेख करा, मी लगेच जाऊन येते ना.
बरं बरं, चालेल हो.
ठीक आहे, मग येऊ का मग मी?
या.
चला.
आणि त्यांच्याकडून जाळ्या बिळ्या भरून घेतो मी.
हो हो, ठीक आहे, तुम्ही इथली सगळी तयारी करा, मी येते लवकर जाऊन.
हं. हो हो हो.